ममता हॉस्पिटलचे डॉक्टर विश्वास कुलकर्णी करणार त्या रुग्णावर मानहानीचा दावा आज सकाळी चाकूर तालुक्यातील चमण पठाण या रुग्णाने एका संघटनेच्या मदतीने पत्रकार परिषद घेत ममता हॉस्पिटल व डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांच्यावर किडनी काढून घेतल्याचे गंभीर आरोप केले होते त्यानंतर तातडीची पत्रकार परिषद घेत डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांनी सर्व आरोप फेटाळून लावत त्याला किडनी स्टोन मोठा होता त्यामुळे त्याची किडनी काढून प्रयोगशाळेला त्याच्या संमतीने पाठविण्यात आली होती व त्याचा रिपोर्ट देखील किडनी खराब म्हणून आला होता त्यानंतर शासकीय वैद्यकीय टीमने देखील योग्य प्रोसिजर म्हणून त्यात निकाल दिला होता मात्र कुणीतरी फूस लावल्यामुळे त्या रुग्णाने असे बिनबुडाचे आरोप केले असून आता छमन पठाण आणि त्याला सहकार्य करणाऱ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करणार असल्याचे डॉक्टर विश्वास कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं आहे दरम्यान त्यांना या प्रकरणी खंडणी मागितल्याचा उल्लेख देखील त्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे डॉक्टर विश्वास कुलकर्णी मी मूत्ररोगतज्ज्ञ म्हणून ममता हॉस्पिटलमध्ये काम करतो आज सकाळी माझा एका जुना पेशंट चमन पठाण यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर दहा खोटे आरोप केले त्याच्याबद्दल मी तुम्हाला दोन मिनटं बोलू शक इच्छितो ह्या पेशंटला किडनीमध्ये मोठा खडा होता उजव्या किडनीमध्ये मोठा खडा होता ती किडनी निकामी झाली होती त्याच्या योग्य त्या सर्व तपासण्या करून त्याला नातेवाईकांना कल्पना देऊन आणि त्याचे वेगळ्या परवानग्या ज्याला कन्सेंट म्हणतात तर त्याची वेगळी स्पेशल कन्सेंट घेऊन आम्ही ऑपरेशन केलं होतं ऑपरेशन केल्याच्यानंतर काढलेली किडनी तपासणीला पाठवली होती त्या तपासणीचा रिपोर्टही आमच्याकडे अवेलेबल आहे की ती किडनी निकामी झालेली आहे म्हणून एवढं सगळं असताना पेशंटनी हेकेखोरपणे आमच्यावर तक्रार केली पोलीस तक्रारीच्या नंतर हे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजच्या मेडिकल बोर्डकडे पण ही केस गेली तिथे पण त्यांनी ह्याच्यामध्ये कुठलंही खोटेपणा नाही आहे आणि योग्य प्रोसिजर फॉलो केली आहे असा त्यांनी निर्णय दिला आणि तो निर्णय पण शिवाजीनगर पोलीस चौकीमध्ये हो त्यांच्या फाईलमध्ये आहे या सर्व सुद्धा पेशंटनी वारंवार आमच्यावर आरोप करणे खोट्या पत्रकार परिषद घेऊन आमची बदनामी करणे असं चालू केलं आहे आज त्यामुळे मी या पत्रक पेशंटवर आणि त्याला साथ देणाऱ्या लोकांवर बदनामीचा खटला दाखल करत आहे कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल ला तोरू थँक्स फॉर वॉचिंग एकमत डिजिटल